नमस्कार, मी डॉक्टर उमेश ठोंबे. मी मूळचा वाशिमचा रहिवासी. माझं MBBSचं शिक्षण अकोल्यावरनं झालेलं आणि MD skin म्हणजे त्वचारोग तज्ज्ञ हे शिक्षण माझं पुण्याला झालेलं. त्यानंतर मी काही महिन्यांसाठी बँगलोरला ॲस्थेटिक डर्मॅटॉलॉजी अँड डर्मॅटोसर्जरी यामध्ये फेलोशिप केलेली आहे. <clears throat> त्यानंतर मी वाशिमला माझा स्वतःचा स्किन सेटअप चालू केला, सिंधू स्किन क्लिनिक या नावाने. आपल्या भागात बरेचसे त्वचेचे आजार असे आहेत की ज्यावर योग्य ते निदान आणि त्याची योग्य ती ट्रीटमेंट बऱ्याच वेळेस होत नाही किंवा त्या प्रकारचा डॉक्टर आणि पेशंट यांच्यामध्ये तो एक कनेक्शन आणि त्यानंतरचा जो फॉलोअप आणि बाकीच्या गोष्टी, तो एक जे समन्वय असतं आणि एक <clears throat> specific contact असतो, तो प्रॉपरली झालेला नाही आणि त्यामुळे कुठेतरी ट्रीटमेंट अपुरी पडते. पेशंटकडून कुठेतरी फॉलोअपचा थोडाफार हलगर्जीपणा होणं किंवा बाकीच्या गोष्टींमध्ये थोडा हलगर्जीपणा होणं, यामुळे बऱ्याचशा स्किनच्या आजारांवर योग्य ती <clears throat> treatment आणि पूर्ण निदान लावून त्याची ट्रीटमेंट आत्तापर्यंत शक्य नाही आहे. आणि त्याच कारणामुळे मी माझं माध्यमिक आणि उच्च, माझं MBBS आणि MDचं शिक्षण झाल्यानंतर हा जिल्हा माझा आहे, त्यामुळे माझं शिक्षण, माझ्या सगळ्या माध्यमिक, शालेय सगळं शिक्षण माझं इथे झालेलं आहे. माझे मित्रपरिवार सगळे इथे आहेत आणि त्या कारणामुळे मी माझ्या जिल्ह्याला काय दिलं पाहिजे या कारणामुळे मी माझ्या या वाशिम जिल्ह्यात माझं स्वतःचं एक स्किन क्लिनिक स्टार्ट केलेलं आहे, ज्यामध्ये प्रत्येक गरजू पेशंटचं योग्य प्रत्येक आजारावर योग्य निदान आणि त्याची ट्रीटमेंट करण्याचा आमचा प्रयत्न या सिंधू स्किन क्लिनिकच्या माध्यमातून राहील.
बरं, स्किनचे जे आजार आहेत ते प्राथमिक स्तरावरती जर त्याचं डिटेक्शन झालं नाही तर असं म्हटलं जातं की ते खूप गंभीर स्वरूप धारण करतं. तुम्ही या भागामध्ये जे आहेत, ह्या आकांक्षी जिल्हा आहे, इथे आरोग्य सेवा फारशी काही चांगली नाही आहे, सुदृढ नाही आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाने विकसित केलेलं सिंधू क्लिनिकमध्ये असं कुठलं कुठलं आजार आहे स्किनचे ज्याच्यावरती ट्रीटमेंट केलं जातं?
बरेचसे आजार आजकाल असे आहेत की ज्यावर योग्य ते निदान न होता काहीतरी ट्रीटमेंट स्टार्ट करून आणि नंतर त्याचं रूपांतर कुठल्या तरी एका गंभीर आजारात होणं, हा प्रकार खूप आपल्या एरियात तरी खूप नॉर्मल आहे. आणि आमचा प्रयत्न तोच आहे की प्रत्येक आजारावर, आता सगळ्या आजारांची निदान प्रक्रिया आणि त्याचे वेगवेगळे निदानाचे वेगवेगळे मार्ग हे तुम्हाला सांगता येणार नाहीत, वेळ कमी आहे. पण प्रत्येक आजारांवर निदान लावण्याची एक वेगळी प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेनुसार त्याचं निदान लावलं आणि वेळेच्या आत जर त्याचं ट्रीटमेंट स्टार्ट केली तर त्याचं एका गंभीर आजारात रूपांतर होण्यापासून आपण वाचू शकतो असं मला वाटतं.
बरं, तुमच्याकडे कुठल्या कुठल्या स्किनच्या आजारावरती मुख्य रूपाने, म्हणजे जर सांगायचं झालं तर 8-10 आजार असे आहेत स्किनचे ज्याच्यावरती ट्रीटमेंट होतं अत्याधुनिक पद्धतीनं आणि जर त्याच्याकडे जर लक्ष दिले नाही प्राथमिक स्तरावरती तर हे गंभीर स्वरूप धारण करू शकते, असे कुठले आजार आहेत असं तुम्हाला वाटतं?
जास्त मोठमोठ्या आजारांकडे मी जाणार नाही. कॉमनली जनरल पॉप्युलेशन्समध्ये जे आजार दिसतात त्या आजारांचा मी मोस्टली उल्लेख करेल इथे, जे की फार आवश्यक आहे. त्यातलं एक म्हणजे गजकरण, दुसरं म्हणजे वांग येणं, तिसरं म्हणजे केस गळती ज्याला आपण ॲलोपेशिया म्हणतो, त्यानंतर ॲक्ने म्हणजे पिंपल्स, मुरूम अशा प्रकारचे आजार, त्यानंतर चेहऱ्यावर काळसरपणा येणं, अशा बऱ्याचशा आजारांवर आजकाल आपण जे कमीत कमी दरात जे औषधी मिळतात ते आपण वापरतो आणि त्या कमीत कमी दरात मिळणाऱ्या औषधींमुळे तात्पुरता फरक पडतो आणि त्यानंतर तो आजार पुन्हा दुप्पट वेगाने किंवा दुप्पट प्रमाणात बाहेर येतो आणि तो एक गंभीर स्वरूप धारण करतो आणि त्यानंतर त्याची जी ट्रीटमेंट असते थोडी अवघड होऊन जाते. त्यामुळे अशा प्रकारचा हलगर्जीपणा होऊ नये. वेळीच पेशंटला प्रत्येक वेगवेगळ्या आजारांवर योग्य ते मार्गदर्शन देऊन त्यांचा आजार तिथेच बरा करणं हे आमचं एक ध्येय राहील. <clears throat> आजपर्यंत प्रत्येक पेशंटचा एक कल इथून कुठेतरी बाहेर जाण्याचा असायचा, हे मुळात तितकंच खरं आहे. काही दिवस ट्रीटमेंट घ्यायची, थोडा फरक नाही वाटला तर लगेच डॉक्टर चेंज करून नागपूरला जाऊ किंवा आम्ही औरंगाबादला जाऊ आणि पुढील ट्रीटमेंट तिकडे घेऊ, हा प्रकार होतो. आणि त्यात ही पेशंटची चॉईस आहे. पेशंट खरंच तो निर्णय घेऊ शकतो आणि तिकडे ट्रीटमेंट घेऊ शकतो, त्यात काही इश्यू नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे. बट आमचं इथे क्लिनिक स्टार्ट करण्याचं, मी असो किंवा आणखीन 2-3 माझे जे कलिग्स आहेत इथे काम करणारे, जेवढेही डॉक्टर लोक आहेत, त्यांचा एक असा एक उद्देश असतो की जी काही मेडिकल सर्व्हिस आहे ती इथे आपण आपल्या रुग्णांना ॲटलिस्ट इथल्या इथे पुरवू शकू. त्याकरिता आपण संपूर्ण प्रयत्न केले पाहिजे आणि त्याकरिता आपण आपले 100% दिले पाहिजे. हाच एक उद्देश प्रत्येक डॉक्टरांचा असतो. आणि मी क्लिनिक स्टार्ट केल्यानंतर माझाही उद्देश तोच आहे की जे काही पेशंट्स माझ्याकडे येतील, जी काही कंप्लेंट्स घेऊन येतील, त्यावर आत्तापर्यंत जे काही मी नॉलेज गेन केलं त्या च्या बेसिसवर मी पेशंटची योग्य निदान करून त्यांची ट्रीटमेंट इथेच करू. त्यांना रेफरलची गरज पडणार नाही, बाहेर कुठल्याही शहरात त्यांना जाण्याची गरज पडणार नाही, त्यांची दगदग होणार नाही व योग्य त्या दरात तीच सर्व्हिस आपण इथे प्रोव्हाइड करू शकू. हाच एक मोटो ठेवून मी माझं सिंधू स्किन क्लिनिक स्टार्ट केलेलं आहे. बरोबर सर. आजकाल काही आता आज जर या सीझनमध्ये जर प्रत्येक सीझननुसार आजार हे बदलत जातात. जसा हा सीझन आता गरमीचा आहे तर त्यामुळे घाम जास्त येतो आणि घामामुळे जांघेत, काखेत किंवा शरीराच्या इतर भागात जिथे घाम जास्त येतो तिथे गचकरणं होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात आणि त्याचे पेशंट सध्या थोडेसे वाढलेले आहेत. त्यानंतर उन्हात गेल्यानंतर चेहऱ्यावर वांग येणं, ज्याला आपण मेलाझ्मा म्हणतो आम्ही, तर अशा प्रकारच्या पेशंटची संख्या सध्या थोडी वाढलेली आहे आणि अशा पेशंटनी वेळीच काळजी घेतलेली बरी, कारण की हे आजार नंतर गंभीर स्वरूप धारण करून त्याची ट्रीटमेंट करणं थोडी अवघड होऊन जाते आणि त्यामुळेच वेळीच डॉक्टरांना दाखवलेलं, तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवलेलं आणि त्याची ट्रीटमेंट घेतलेली कधीही चांगली. नवीन काही योग्य निदान पद्धतीसाठी नवीन काही गोष्टी जर म्हटल्यात तर नवीन नाही तर काही जुन्याच गोष्टी आहेत ज्या बऱ्याच संख्येत इथे फॉलो होत नाहीत, ज्या आपण फॉलो केल्या पाहिजे. जसे कुठल्याही आजाराचं निदान लावण्यासाठी एक तुकड्याची तपासणी असते आणि त्यासाठी लागणारा खर्च पण हा फार कमी असतो. त्यासाठी पेशंटनी जर लवकरात लवकर तयार झाले त्या गोष्टीसाठी आणि त्याच्या खर्चासाठी, तर लवकरात लवकर त्या गोष्टीचं निदान लागून त्या पेशंटची एक चांगली ट्रीटमेंट होऊ शकते. आता washimzilha जर पकडला तर फार मोठा जिल्हा आहे. मालेगाव, रिसोड, अनसिंग, कनेरगाव किंवा मंगरुळपीर या भागातले पेशंट्सचा फ्लो आपल्याकडे आहे. पण त्या पलीकडे जर तुम्ही गेलात, कारंजा, मंगरुळपीर, मानोरा, इकडे मेहकर, डोणगाव, हिंगोली, तर या भागातला पेशंट आपल्याकडे येण्यापासून थोडाच हिसकतो, कारण की डिस्टन्स थोडा जास्त आहे, साहजिक आहे. आणि त्यांना दुसरे जे प्लेसेस आहेत किंवा दुसऱ्या सिटीज ज्या आहेत जिथे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, अशा सिटींचा ॲक्सेस थोडा जास्त चांगल्याने अवेलेबल आहे. राहिला प्रश्न एक खेडेगावातल्या पेशंटसाठी, तर खेड्यात आजकाल बरेचसेच त्वचेचे आजार असणारे पेशंट्स आहेत, पण त्यांना डॉक्टरांपर्यंत जाऊन त्याची प्रॉपर ट्रीटमेंट घ्यावी याबद्दलचं अवेअरनेस त्यांच्यामध्ये नाही आहे आणि ती अवेअरनेस तयार करणं, त्यांच्या त्या आजारांबद्दल त्यांना व्यवस्थित गाईड करणं, ह्या सगळ्या गोष्टींसाठी आम्ही येत्या काही महिन्यात प्रत्येक खेडेगावात एक छोटा कॅम्प ऑर्गनाईज करणार आहोत आणि त्यानुसार जितकं होईल तितकं आमच्या परीने आम्ही एक रुग्णसेवा म्हणा किंवा मग या आजारांपासून लोकांना कसं मुक्त करता येईल, कसं हे आजार बरे करता येतील, याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. येत्या काही महिन्यात आम्ही सलग महिन्यात म्हणा किंवा मग आठवड्यात एक असा कॅम्प आम्ही ऑर्गनाईज करणार आहोत येत्या काही महिन्यात आणि तो जवळपासच्या खेडेगावात तर असणारच, पण वेळ मिळाला किंवा मग पेशंटचा रिस्पॉन्स जर चांगला मिळाला आणि सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित चालल्या तर आम्ही आणखी दूरपर्यंतही ते कॅम्प घेऊ शकतो.
बरं, आजकालची जी ट्रीटमेंट आहे स्किनची असो किंवा मग तुम्ही ज्या हेअरफॉलची असो, ह्या ट्रीटमेंट खूप महागड्या झाल्या आहेत आणि याच्यामध्ये ज्या मेडिसिन्स आहेत त्याही प्रचंड महागड्या आहेत. तुम्ही आता ग्रामीण भाग आहे असल्यामुळे अफोर्डेबल रेट्समध्ये म्हणजे लोकांना परवडेल आणि जे आजारी आहेत त्यांनाही परवडेल अशा पद्धतीचं ट्रीटमेंट तुम्ही अफोर्डेबल रेट्समध्ये कुठल्या कुठल्या सुविधा तुमच्याकडे आहेत?
बरोबर. बरोबर. राईट.
हा खरंच खूप महत्त्वाचा प्रश्न आहे सर. आपला जिल्हा थोडासा इकॉनॉमिकली पुअर म्हटलं तरी चालेल. पेईंग कॅपॅसिटी थोडी कमी आहे आपल्याकडे आणि त्याचमुळे आम्ही जे काही उपचार पद्धती आहेत त्या कमीत कमी दरात इथे देण्याचा एक प्रयत्न करत आहोत. पण कुठेतरी एक छोटंसं लिमिटेशन्स येऊन जातं. एक उदाहरण जर द्यायचं झालं तर समजा एखाद्या आजारासाठी मी एक ट्रीटमेंट, एक मेडिसिन्स दिलं आणि त्याचा जर इफेक्ट नाही आला, स्वस्त दरात अवेलेबल आहे पण त्याचा इफेक्ट नाही आला, तर तिथेही कुठेतरी त्या रुग्णाचे पैसे वेस्ट होतात. त्यामुळे जास्त महागही नको आणि जास्त स्वस्तही नको. स्वस्त असलं तर रिझल्ट देणार नाही, महाग असलं तर बर्डन होऊन जाईल. त्यामुळे कुठेतरी एक मिडल रेंज पकडून ज्याचा इफेक्टही चांगला राहील आणि जे इकॉनॉमिकली थोडं स्वस्तही राहील अशा प्रकारचे मेडिसिन्स ठेवून कमीत कमी दरात कशी ट्रीटमेंट करायची जेणेकरून पेशंटनी फॉलोअप तोडला नाही पाहिजे.